पंचगंगेची पाणी पातळी चव्वेचाळीस फुटांवर जाताच शाहूपुरी इथल्या कुंभार गल्ली इथं पाणी शिरलं असून अनेक घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. कोल्हापुरात दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली आलेल्या दोन महापुरांचा अनुभव पाहता जेव्हा पंचगंगा नदीची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी त्रेचाळीस फूट होती तेव्हाच पन्हाळा रस्त्यावर पाणी येतं, परंतु यंदा यात मोठा फरक पडला असून राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी एक्केचाळीस फुटांवर असतानाच पन्हाळा रस्त्यावर पाणी आलंय. पंचगंगेनं चव्वेचाळीस फुटांची पातळी गाठताच शहरात पाणी घुसायला सुरुवात झाली. बापट कॅम्प परिसरातही अनेक घरात पाणी गेलं असून कुंभारांचं मोठं नुकसान झालेलं आहे. सध्या पंचगंगेची पाणी पातळी पंचेचाळीस फुटांवर पोहोचलेली आहे. मात्र दिलासादायक बाब म्हणजे आलमट्टी धरणातून तीन लाख पाण्याचा विसर्ग सुरू केलेला आहे, त्यामुळे कोल्हापूरकरांना दिलासा मिळालाय. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.